नमस्कार मैत्रिणींनो, ariwork by Vaishnavi या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत की लहान लहान आकारामध्ये शुगर बीट्स कसे फिक्स करावे. चला तर मग आपण पाहूया की साहित्य काय काय वापरायचं. हा आहे मशीनचा दोरा आणि ही आहे प्रोफेशनल सुई आहे, ही ती बीटसाठी यूज करतात. ही बघा, ही इथे पातळ आहे, त्याच्यामुळे ही बीटसाठी यूज करतात. आज मी इथे मशीनचा दोरा घेतला आहे. मी मशीनच्या दोऱ्याने तुम्हाला बीट्स वर्क करून दाखवणार आहे आणि इथे शुगर बीट्स घेतलेले आहे. आणि एक टिप्स सांगते तुम्हाला, नेहमी शुगर बीट्स किंवा कोणतेही बीट्स असले, प्लॅस्टिकचे बीट्स, शुगर बीट्स, हे नेहमी एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवत जावा, जेणेकरून ते तुमचे काळे पडणार नाही आणि हे असे जास्त दिवस टिकतात. त्याचे कलर पण जात नाही लवकर आणि ते काळे पडत नाही. चला तर मग आपण पाहूया लहान आकारमध्ये शुगर बीट्स कसे फिक्स करायचे. हे आपले नेहमीप्रमाणे आपण या दोऱ्याला गाठ मारून घेणार आहे. 3 पदरी दोरा घ्यायचा. 3 पदरी दोरा घेऊन मी त्याला गाठ मारणार आहे, किंवा नॉर्मल पण तुम्ही अशी आपण गाठ मारतो तशी जरी गाठ मारली तरी चालेल. ही अशी आधी मी मार्किंग करून घेते. मी आधी त्रिकोण आकार काढते लहान, आणि आता हे बघा मी दोरावरती काढून घेतलेला आहे आणि आता वरती एक स्टिच घेणार, म्हणजे आपला दोरा तिथंच पॅक होतो आपला. आणि मग आता या बाजूला मी स्टिच करणार. सगळ्यात प्रथम दोन दोन शुगर बीट्स घेऊनच आपल्याला स्टिच करायचं आहे, जास्त शुगर बीट्स घ्यायचे नाही, त्यामुळे आपल्याला फिनिशिंग येत नाही आपल्या डिझाईनला. प्रत्येक वेळेस आपल्याला दोन दोनच शुगर बीट्स घ्यायचे आहेत.
आणि हे शुगर बीड्स असे पाठीमागं ढकलायचे, म्हणजे शुगर बीड्समध्ये गॅप राहत नाही, आपले शुगर बीड्स नीट फिक्स होतात. परत 2 शुगर बीड्स आणि इथे आता मी 2 टाके म्हणजे 2 वेळा स्टिच करणार आहे. इथं एक घेतला आहे स्टिच, इकडे परत मी फिरवणार नाही, इकडे असे परत एकदा स्टिच घेतला तर इथे हा कॉर्नर होणार नाही, आपल्याला जे पॉईंट हवा आहे तो होणार नाही इथं पॉईंट. त्याच्यामुळे मी अजून एक शुगर बीट्स न टाकता अजून एक इथे टाका घेणार छोटा, इथे एक छोटा टाका घ्यायचा आपल्याला. त्यामुळे काय होतं, हा जो बीड्स आहे शुगर बीड्स हा इथेच फिक्स होतो, तो इकडे येत नाही. आता परत 2 शुगर बीड्स टाकणार आणि इकडे स्टिच करणार. परत 2 शुगर बीड्स आणि या बाजूला स्टिच. आणि आपल्याला जे करंगळीचे शेजारचं बोट आहे त्याने आपल्याला शुगर बीड्स पकडायचे आणि त्याच बोटाने शुगर बीड्स असे खाली ढकलायचे, खाली ढकलून असे. आता परत एकदा नीट बघा, इथं 2 शुगर बीड्स टाकले, इथं एक पॉईंट घेतला मी, एक टाका घेतला आणि तिथंच शुगर बीड्स न टाकता मी अजून एक टाका घेणार आहे. म्हणजे काय होईल, हा जो शुगर बीड्स आहे हा इथेच फिक्स होईल, म्हणजे इथे व्यवस्थित पॉईंट येईल आपला. हा जर पॉईंट आला तरच आपली डिझाईन ही व्यवस्थित दिसेल, त्याला फिनिशिंग येते. आता अजून मी 2 शुगर बीड्स टाकले आणि या बाजूला स्टिच केले.
हे तुम्ही पॉईंट व्यवस्थित घेतले तरच हे आपले जे कॉर्नरचे पॉईंट आहेत ते व्यवस्थित दिसेल आणि आपण कोणता आकार काढला आहे हे आपल्याला व्यवस्थित त्या डिझाईनमध्ये दिसेल. जी तुम्ही डिझाईन काढली आहे ती व्यवस्थित आपल्याला दिसेल. नाहीतर हे तुम्ही पॉईंट व्यवस्थित घेतले नाही तर तुम्हाला डिझाईन कोणती काढली आहे हेच तुम्हाला दिसणार नाही. आता परत मी 2 शुगर बीड्स घेतली आहे. आता परत मी 2 शुगर बीड्स घेऊन आता हे बघा मी दोरावरती काढून घेतलेला आहे आणि आता वरती एक स्टिच घेणार, म्हणजे आपला दोरा तिथंच पॅक होतो आपला. आणि मग आता या बाजूला मी स्टिच करणार. सगळ्यात प्रथम 2-2 शुगर बीड्स घेऊनच आपल्याला स्टिच करायचं आहे, जास्त शुगर बीड्स घ्यायचे नाही, त्यामुळे आपल्याला फिनिशिंग येत नाही आपल्या डिझाईनला. प्रत्येक वेळेस आपल्याला 2-2 शुगर बीड्स घ्यायचे आहेत. आणि हे शुगर बीड्स असे पाठीमागं ढकलायचे, म्हणजे शुगर बीड्समध्ये गॅप राहत नाही, आपले शुगर बीड्स नीट फिक्स होतात. परत 2 शुगर बीड्स आणि इथे आता मी 2 टाके म्हणजे 2 वेळा स्टिच करणार आहे. इथं एक घेतला आहे स्टिच, इकडे परत मी फिरवणार नाही, इकडे असे परत एकदा स्टिच घेतला तर इथे हा कॉर्नर होणार नाही, आपल्याला जे पॉईंट हवा आहे तो होणार नाही इथं पॉईंट. त्याच्यामुळे मी अजून एक शुगर बीड्स न टाकता अजून एक इथे टाका घेणार छोटा, इथे एक छोटा टाका घ्यायचा आपल्याला. त्यामुळे काय होतं, हा जो बीड्स आहे शुगर बीड्स हा इथेच फिक्स होतो, तो इकडे येत नाही. आता परत 2 शुगर बीड्स टाकणार आणि इकडे स्टिच करणार.
परत 2 शुगर बीट्स आणि या बाजूला स्टिच. आणि आपल्याला जे करंगळीचे शेजारचं बोट आहे त्याने आपल्याला शुगर बीट्स पकडायचे आणि त्याच बोटाने शुगर बीट्स असे खाली ढकलायचे, खाली ढकलून असे. आता परत एकदा नीट बघा, इथं 2 शुगर बीट्स टाकले, इथं एक पॉईंट घेतला मी, एक टाका घेतला आणि तिथंच शुगर बीट्स न टाकता मी अजून एक टाका घेणार आहे. म्हणजे काय होईल, हा जो शुगर बीट्स आहे हा इथेच फिक्स होईल, म्हणजे इथे व्यवस्थित पॉईंट येईल आपला. हा जर पॉईंट आला तरच आपली डिझाईन ही व्यवस्थित दिसेल, त्याला फिनिशिंग येते. आता अजून मी 2 शुगर बीट्स टाकले आणि या बाजूला स्टिच केले. हे तुम्ही पॉईंट व्यवस्थित घेतले तरच हे आपले जे कॉर्नरचे पॉईंट आहेत ते व्यवस्थित दिसेल आणि आपण कोणता आकार काढला आहे हे आपल्याला व्यवस्थित त्या डिझाईनमध्ये दिसेल. जी तुम्ही डिझाईन काढली आहे ती व्यवस्थित आपल्याला दिसेल. नाहीतर हे तुम्ही पॉईंट व्यवस्थित घेतले नाही तर तुम्हाला डिझाईन कोणती काढली आहे हेच तुम्हाला दिसणार नाही. आता परत मी 2 शुगर बीट्स घेतली आहे. आता परत मी 2 शुगर बीट्स घेऊन परत इथे एक टाका टाकणार. इथे एक टाका टाकला आणि परत त्याच्या शेजारी अजून एक छोटा टाका टाकला. छोटा टाका टाकून आता मी तिथंच एंड not घेणार आहे. एंड नॉटचे मी 3 व्हिडिओ टाकले आहेत. एंड not कशा करायच्या या 3 पद्धतीने सांगितल्या आहेत, ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. एंड नॉटच्या खूप सोप्या पद्धती आहे तिन्ही पण.
हे बघा, आपला त्रिकोण हा व्यवस्थित झालेला आहे. या पॉईंटमुळे आपल्याला कळते आहे की हा त्रिकोण आहे. हे जर पॉईंट तुम्ही व्यवस्थित घेतले तरच तुमचा आकार तुम्हाला नीट कळणार आहे. मी तुम्हाला परत एकदा करून दाखवते. आता मी हा चौकोन घेतलेला आहे, तर त्याचे कसे व्यवस्थित पॉईंट घ्यायचे हे बघा आणि नीट बघा. तुम्हाला ते पॉईंट घ्यायचे कळले तरच तुम्हाला तुमची डिझाईन नीट समजून येणार आहे. तर इथं मी वरती हा दोरा काढून घेतला आहे. इथे एक टाका, 2 शुगर बीट्स टाकले, परत 2 शुगर बीट्स टाकून घेतले आणि नेहमी खालचा वरचा दोरा हा घट्ट धरायचा आहे, ज्यामुळे आपले बीट्स हे ढिल्ले पडत नाही. हे बघा, आता या पॉईंटवरती बघा, मी अजून एक इथे एक पॉईंट घेणार आहे. अजून जर मी तो पॉईंट न घेता इकडे टाकला, इकडे शुगर बीट्स घेतले तर हे बघा तिथे कसा गोल आकार होतोय. आपल्याला गोल आकार नको आहे, आपल्याला तिथे पॉईंट घ्यायचा आहे. त्यामुळे अजून एक इथे एक छोटासा टाका टाकणार मी आणि पुढचं इथे 2 शुगर बीट्स टाकणार. परत 2 शुगर बीट्स. हे बघा, कळलं? इथं गोल झालेला नाही, इथं आपला पॉईंट आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पण व्यवस्थित नीट हा व्हिडिओ परत परत एकदा बघा आणि हे पॉईंट कसे घ्यायचे, कसे व्यवस्थित करायचे हे नीट बघा, तरच तुमचे हा आकार व्यवस्थित समजून येईल. आणि आपल्या या चॅनलवरती बरेच व्हिडिओ आहेत, चेन स्टिच कशी करायची, डबल स्टिच कशी करायची, ते पण व्हिडिओ नक्की पहा. आणि अजून तुम्हाला कोणते प्रश्न किंवा अजून तुम्हाला कोणते व्हिडिओ हवे असतील तर प्लीज कमेंट करून सांगा मला, मी ते पण व्हिडिओ घेऊन येईन. धन्यवाद.